आणि महत्त्वाची अपडेट आपण बघू शकतोय, ठाकरेंची शिवसेना वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध करणार असे संकेत दिसून येत आहेत. कारण वक्फ सुधारणा विधेयक आणि हिंदुत्वाचा संबंध नाही असं संजय राऊत यांनी वक्तव्य केलेलं आहे. सोबतच शरद पवार यांची राष्ट्रवादी सुद्धा आता वक्फ विधेयकाला विरोध करणार अशी माहिती सध्या समोर येते आहे. त्यामुळे नेमकी काय भूमिका त्यांची असेल या दोन्ही पक्षांची हे मतदानावेळी स्पष्ट होईल. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आपण खरं तर ऐकलेलं होतं संजय राऊत यांचं वक्तव्य, त्यांच्या वक्तव्यावरून खरं तर दिसून येत आहे की त्यांचा या विधेयकाला विरोध आहे. सोबतच आता शरद पवार यांची राष्ट्रवादी सुद्धा या विधेयकाला विरोध करणार अशी माहिती समोर येते आहे.
शरद पवार यांचा पक्ष हा सेक्युलर विचारधारेचा पक्ष आहे, मात्र ठाकरे यांचा पक्षाची विचारधारा ही हिंदुत्वाची आहे. आणि आता त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे विधेयक आहे हे प्रॉपर्टी बिल आहे, हे कोणत्याही धर्माच्या विरोधात नाहीये किंवा हे धार्मिक बिल नाहीये असा दावा आता संजय राऊतांनी केला आहे. एकंदरीत हिंदू मतांची जी गणित बेरीज आहे ती वाचवण्याचा प्रयत्न आहे किंवा मुस्लिम मतांची जी बेगडी आहे ती वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळतोय. मात्र ठाकरे यांची गौरी जर ओळख पाहिली आपण, ओटात एक आणि पोटात एक असं नसतं असं ठाकरे सातत्यानं सांगतात. मात्र या ठिकाणी त्यांच्या बैठकावर बैठका होत आहेत, जोर बैठका रात्री साडेदहा वाजता लावल्या जातात, मात्र अद्यापर्यंत भूमिका काय आहे ती सांगितली जात नाही आणि भूमिका आमची ही फ्लोअरवरती ठरवली जाणार असं ठाकरेंना म्हणावं लागतं. यातच कुठेतरी ठाकरे जे आहे भाजपच्या किंवा शिंदेच्या ट्रॅपमध्ये अडकले आहेत असं म्हणावं लागेल, कारण त्यांना मोठी भीती आहे. एकीकडे जर या विधेयकाला विरोध केला तर विधेयकाला विरोध केल्यानंतर ज्या मुस्लिम समाजाने लोकसभा निवडणुकीमध्ये किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना जे मोठ्या प्रमाणात मतदान केलेलं आहे तो समाज दुरावला जाऊ शकतो. दुसरीकडे बाळासाहेबांच्या विचारासाठी त्यांच्यासोबत सोबत असलेला एक कट्टर हिंदुत्ववादी विचार जो होता बाळासाहेबांनी दिलेला, त्या विचाराचे लोक देखील त्यांच्यासोबत आहेत. त्या विचाराचे लोक शिंदेकडे जातील ही भीती देखील ठाकरेंना आहे आणि शिंदे हे हिंदुत्वाच्या मतांचा एक गठ्ठा भाग स्वतःसोबत घेतील, यामुळे ठाकरेंची इकडे आणि इकडे विहीर अशी परिस्थिती झाली आहे. त्यामुळे त्यांना थेट भूमिका घेता येत नाही असं स्पष्टपणे दिसतंय. दुसरीकडे ठाकरेंच्या खासदारांची रात्री साडेदहा वाजता जी बैठक संपली त्यानंतर खासदारांनी असं सांगितलं की अजूनही तळ्यात मळ्यात आहे, नक्की भूमिका काय घ्यायची हे आम्हाला आमच्या स्वतःच्या घरच्यांना देखील सांगता येत नाही, आम्ही कुठे आहोत, अशी परिस्थिती ठाकरेंच्या खासदारांची निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळेच ठाकरेंची अद्यापपर्यंत भूमिका जी स्पष्ट नाहीये ती सगळ्यात महत्त्वाचा यामुळे झालेला आहे की भाजपच्या कारण देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं कालचं ट्विट, त्यामुळे कुठेतरी ठाकरे जे आहेत ते अडचणीत सापडले आहेत. दुसरीकडे जे आक्षेप म्हणून जर पाहिले या विधेयकामधील ते एक म्हणजे बिगर मुस्लिम सदस्यांना दिलेलं स्थान या याच्यामध्ये, त्यानंतर जी जमिनीचा अधिकार जो ठरवण्याचा अधिकार म्हणून कलेक्टरला दिलेलं स्थान जे आहे आणि वक्फचे जे अधिकारी आहे त्यांनी अनेक का ज्या जमिनी ज्या कायद्याला न धरता किंवा कायद्याचा गैरवापर करून स्वतःकडे घेतलेला आहे त्या जमिनी देखील त्यांच्या हातून जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही जमीन म्हणजे रेल्वे विभाग, त्यानंतर भारताची जी आर्मी आहे, संरक्षण दल, त्यानंतर तीन नंबरच्या जमिनी ज्या आहेत त्या वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहेत. त्यामुळे या जमिनी त्यांनी कशा पद्धतीने घेतलेल्या आहेत या संदर्भात शंभरहून अधिक का जे दावे आहेत, याचिका ज्या आहेत त्या सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे बिल जे आहे ते येणं गरजेचं होतं, तर येणं गरजेचंच होतं असं अनेक लोक सांगतात, कारण याच्यामध्ये काही सुधारणा अपेक्षित आहेत.
हम्म
मात्र काही ज्या सुधारणा आहेत यावरती बिगर मुस्लिम जे सदस्य आहे सदस्यांना या बोर्डामध्ये जे स्थान देण्यात आलेलं आहे त्यामुळे कुठेतरी मुस्लिम समाज जो आहे तो नाराज असल्याचं पाहायला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसची भूमिका या विधेयकातील काही तरतुदींना पाठिंबा देण्याची देखील असू शकते, मात्र काही ज्या तरतुदी आहेत त्यामुळं मुस्लिम समाज नाराज होऊ शकतो याची जाणीव काँग्रेससह जे सेक्युलर विचाराचे पक्ष आहेत त्यांना आहे. त्यामुळं या सगळ्या संदर्भामध्ये आता ते पक्ष काय भूमिका घेतात हा एक महत्त्वाचा भाग. दुसरीकडे ठाकरे आणि शरद पवार हे दोन्ही पक्ष एनडीएच्या जवळ जाताना अलीकडच्या काळात पाहायला मिळाले, खास करून भाजपच्या.
हो नक्की शिवाजी, खरं या विधेयकाची जेव्हा चर्चा सुरू होते तेव्हा विरोधक नेमकी काय भूमिका मांडतात, त्यांचं म्हणणं काय असतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.